नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada vibhag एक नवीन प्रसिद्ध पत्रक काही वेळापूर्वीच जाहीर झालेलं आहे. निवड यादीबाबत त्यांनी त्यामध्ये अपडेट दिलेला आहे. ते सर्व डिटेल अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागाकडून हे नवीन अपडेट आलेलं आहे. बघा, 13 मार्च, महाराष्ट्र शासन jalsampada vibhag समन्वय समिती गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती. बघा, या प्रसिद्ध पत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे. जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क पदाकरिताचे विभागनिहाय सामान्य निकाल जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसारित करण्यात आलेले आहेत. जलसंपदा विभागाअंतर्गतच्या 7 परिमंडळातील विविध पदांकरिता स्वतंत्र निवड याद्या तयार करण्यात येत असून एकूण निवड याद्यांची संख्या विचारात घेता त्यांची व्याप्ती मोठी आहे. त्यानुसार TCS कंपनीकडून समांतर व सामाजिक आरक्षणानुसार निवड याद्या तयार करण्याची कारवाई चालू असून सदर कारवाई पूर्ण झाल्यानंतर विभागामार्फत तपासणी करून तात्काळ निवड याद्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येतील. त्यांनी या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की जे गुणवत्ता यादी जे आहे त्यांनी ते वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या होत्या. TCS कंपनीकडून निवड यादी आल्यानंतर संबंधित विभागाकडून चेक झाल्यानंतर तात्काळ निवड याद्या प्रसिद्ध करण्यात येईल. लवकरच तुमचा रिझल्ट जाहीर करण्यात येईल. WRD जलसंपदा विभागाची निवड यादी जाहीर केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.